Damodar Krupa Araneshwar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गाराण्याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. गाराण्याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. गाराण्याचे सांगू मी किती, गाराण्याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. दही दूध घेऊन जात होते बाजारा, दही दूध घेऊन जात होते बाजारा, हळूच येऊन मारतोय माझ्या माटाला, हळूच येऊन मारतोय माझ्या माटाला. दही दूध घेऊन जात होते बाजारा, हळूच येऊन मारतोय माझ्या माटाला. सांगू मी किती अन बोलू मी किती, सांगू मी किती अन बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. घागर घेऊन जात होते पाण्याला, घागर घेऊन जात होते पाण्याला, हळूच येऊन ओढी तो माझ्या पदराला, हळूच येऊन ओढी तो माझ्या पदराला. सांगू मी किती अन बोलू मी किती, सांगू मी किती अन बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग.
या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. एक जनार्दनी यशोदे तुझा कान्हा, एका जनार्दनी यशोदे तुझा कान्हा, गोकुळात दही दूध विकू देईना, गोकुळात दही दूध विकू देईना. सांगू मी किती अन बोलू मी किती, सांगू मी किती अन बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कृष्णाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. घराण्याचे सांगू मी किती, घराण्याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या या कान्हाने, या या कृष्णाने, या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कृष्णाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. या या कान्हाने मारलाय खडा नि घडा माझा फोडलाय ग. धन्यवाद.